श्रीराम समर्थ. प्राध्यापक के. बी. बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक 35, प्रत्यक्ष मारुती आहेत. या प्रवासामध्येच फिरत असता श्री महाराज मुळगुंद, नरगुंद इत्यादी ठिकाणी जाऊन शिरहट्टीला पोचले. तेथून सर्व मंडळी कुच्ची येथे गेली. ज्यांच्या घरी श्री महाराज उतरले होते तेथे एक प्रकारचा उत्सव सुरू झाला. रोज हजारो लोक दर्शनाला येऊन जात. रोज अनेकांच्या अनेक शंका निवारण करणे चाले. त्याबरोबरच कोणाची बाधा, कोणाचा रोग, कोणाच्या मुलीचे भांडण, कोणाची झालेली चोरी, कोणाच्या प्रपंचाची विस्कटलेली घडी, कोणाला मूलबाळ न होणे या व अशा अनेक प्रकारच्या सांसारिक आपत्तींवर भगवंताच्या नामाचा उपाय श्री महाराज प्रत्येकाला मोठ्या खुबेने सांगत आणि प्रत्येकजण समाधान पाहून जात असे. तेथे कृष्णाजी पंत भागवत या नावाचे एक हुशार व चिकित्सक गृहस्थ राहत होते. त्यांचे मत असे होते की सध्या हे कलियुग आहे. या युगामध्ये माणसे इंद्रियाधीन राहणार, म्हणून खरे वैराग्य आढळणार नाही. वैराग्याच्या अभावी कोणीही साधू बनणे शक्य नसल्यामुळे या कालामध्ये एकही खरा भगवत भक्त आढळणार नाही. जिकडे तिकडे भोंदूपणा, धूर्तपणा, स्वार्थ आणि पैशाचा लोभ दृष्टीस पडेल. श्री महाराज कुच्चीस येण्याच्या अगोदरपासून त्यांच्या साधुत्वाची कीर्ती श्री कृष्णाजी पंतांच्या कानावर आलेली होती. ते तेथे आल्यानंतर त्यांच्या साधुत्वाची परीक्षा पाहण्याचे पंतांनी ठरवले. 3 दिवस पंत श्री महाराजांच्याकडे येऊन मुकाट्याने एका कोपऱ्यात बसत आणि श्री महाराज बोलतात कसे, चालतात कसे, कोणत्या लोकांना काय सांगतात, स्वतः काय खातात इत्यादी गोष्टी अगदी बारीक नजरेने पाहत. 3 दिवस त्यांना असे दिसले की श्री महाराज सारख्या प्रपंचाच्याच गोष्टी बोलत असून ज्ञानाच्या किंवा वैराग्याच्या किंवा योग साधनाच्या विषयी सर्वस्वी उदासीन दिसतात. मग मात्र पंत चिडले आणि यांनी मंत्रविद्या साध्य करून घेतली असावी आणि वशीकरणाचा प्रयोग करून इतके लोक आपल्या मागे ते लावून घेत असले पाहिजेत, हे काही खरे साधू नव्हेत, अशी दृढ कल्पना बांधून ते पुढे सरसावले आणि श्री महाराजांना म्हणाले, अहो हे काय चालवले आहेत? लोकांना उगीच का आपल्या नादी लावता? गोड गोड खाऊन 2 उंटांना भार होईल इतका हा देह पुष्ट झाला आहे. तुमच्याजवळ काय साधुत्व आहे ते दाखवा, नाही तर हा भोंदूपणा सोडून द्या. पंतांचे हे सडेतोड भाषण ऐकून श्री महाराजांना आनंद झाला व ते म्हणाले, वा रे वा, फार छान. तुम्हाला पाहून मला खरे खरे बरे वाटले. तुमच्यासारखा खरा परीक्षावंत पाहिजे. माझ्याजवळ जे आहे ते तुम्हाला दाखवले तर तुम्ही मला काय द्याल? पंतांनी उत्तर दिले, माझ्या मनाचे समाधान झाले तर माझा देह आपल्या चरणी अर्पण करीन. श्री महाराज नुसते बरे म्हणाले व त्या दिवशीचा संवाद संपून पंत घरी गेले.
दुसऱ्या दिवशी सकाळी पंत दिसले नाहीत म्हणून श्री महाराजांनी त्यांना मुद्दाम बोलावणे पाठवले. पंतांना डोकेदुखीची जुनी व्यथा होती. मधून मधून त्यांना तिचा त्रास होत असे. श्री महाराजांचे बोलवणे आले त्यावेळी त्यांना कपाळशूळ उठलेला होता म्हणून त्यांनी येण्याचे नाकारले. परंतु फार आग्रह झाल्यामुळे होय नाही करता करता पंत श्री महाराजांच्याकडे गेले. त्यांना येण्यास उशीर झाल्याचे कारण विचारता श्री महाराजांना त्यांच्या कपाळशूळाची वार्ता कळली. तेव्हा त्यांनी पंतांच्या कपाळावरून प्रेमाने हात फिरवला आणि त्यांचे कपाळ दुखणे थांबले. श्री महाराज त्यांना म्हणाले, तुम्ही विवेकी आणि चिकित्सक आहात, असा मनुष्य मला आवडतो. आता तुम्हाला प्रचिती आली ना? यावर पंतांनी उत्तर दिले, छे छे, ही कसली प्रचिती? तुमच्याजवळ काही तंत्रमंत्र असेल, यात कसले साधुत्व? तेव्हा श्री महाराज झटदिशी म्हणाले, अगदी योग्य बोललात. साधुत्व कशात असते ते सांगा. काय गुण असला म्हणजे मनुष्य साधू बनतो? सामान्य मनुष्याजवळ नसणारी कोणती गोष्ट साधूजवळ असते आणि ती त्याच्याजवळ आहे हे आपण ओळखायचे कसे? या व अशा विषयावर पंतांचा व श्री महाराजांचा 1.5 तास संवाद चालला. इतक्यामध्ये अरे बापरे असे ओरडून पंत धावत सुटले. ते गावाबाहेरच्या ओढ्यावर गेले. त्यांना समजावून धीर देऊन माघारी आणण्यासाठी दोन माणसे त्यांच्या पाठोपाठ श्री महाराजांनी पाठवली. त्यांना दोघांना पाहून पंत जेव्हा पळत सुटले तेव्हा ते ओरडू लागले, अहो भागवत, पळू नका, थांबा, महाराज तुम्हाला बोलवीत आहेत. अखेर फार थकल्यामुळे पंत ज्यावेळी थांबले त्यावेळी असे पळत सुटण्याचे कारण विचारता ते म्हणाले, अरे काय सांगू तुम्हाला, महाराज हे माणूस नाहीत, ते प्रत्यक्ष मारुती आहेत. मला तसे स्पष्ट दिसले. मला त्यांच्यासमोर यायला धीर होत नाही. हे बोलत असता पंतांचे अंग भीतीने कापत होते. त्यांची पुष्कळ समजूत घालून त्यांना श्री महाराजांच्या पुढे आणले. तेव्हा त्यांचे सौम्य व शांत रूप पाहून पंत त्यांच्या चरणी पडले व मोठ्याने रडू लागले. अभय देऊन श्री महाराजांनी त्यांना उठवले व बोलले, पंत, तुम्ही भाग्यवान आहात. तुम्ही अखंड नाम घ्या म्हणजे सदा सर्वकाळ माझ्या संगतीचा लाभ घडेल. ज्याच्या मुखी नाम आहे त्याच्या हृदयामध्ये माझी वस्ती राहे. पुढे आहे हा तर रामदास हनुमान. काळबोवा या नावाचे एक मोठे सत्पुरुष पुण्यात ओंकारेश्वरी राहत असत. देशपांडे नावाचे श्री महाराजांचे एक शिष्य नुकतेच गोंदवल्याहून पुण्यास परत आले होते. ते काळबोवांच्या दर्शनास गेले. त्यांना नमस्कार करून ते समोर बसले. तेव्हा बुवांनी नदीकडे पाहून बोलण्यास आरंभ केला. कोरेगाव स्टेशनवर उतरल्यापासून थेट गोंदवल्यापर्यंतच्या रस्त्याचे वर्णन झाले.
नंतर श्रीरामाचे मंदिराचे वर्णन करून बुवा म्हणाले, रामरायाच्या डाव्या बाजूला एक अगदी लहान खोली आहे. अरे बापरे, खोलीमध्ये पलंगावर केवढे माकड बसले आहे. असे बोलून त्यांनी नमस्कार केला व पुढे बोलण्याचे थांबले. काळबुवांचे एक शिष्य पुण्यामध्ये असत. त्यांना देशपांड्यांनी फोटो दाखवला असता ते एकदम म्हणाले, हा तर रामदास हनुमान, त्यांना सोडू नका, त्यात तुमचे कल्याण आहे. पुढे आहे श्री महाराज आणि लोकमान्य टिळक. पुण्यात श्री महाराजांची पुष्कळ मंडळी असल्यामुळे ते बरेच वेळा पुण्यात येत. श्री महाराजांचा व लोकमान्य टिळकांचा निकट परिचय होता. श्री महाराज पुण्यास आले म्हणजे लोकमान्य एक रुपया व नारळ घेऊन न चुकता त्यांना भेटण्यास येत. त्यांचे बोलणे बहुधा एकांतात होत असे. श्री महाराज फक्त एकदाच गायकवाडवाड्यामध्ये रात्री 10 वाजल्यानंतर एक मनुष्य बरोबर घेऊन गेले होते. त्या दिवशी बरेच बोलणे होऊन रात्री 1 वाजून गेल्यावर ते परत आले. एकदा लोकमान्य श्री महाराजांना भेटून गेल्यावर श्री महाराज बरोबरच्या मंडळींना म्हणाले, हा पुरुष मोठ्या जबर शक्तीचा आहे. हा आपल्या धर्माचा आचार आणखी थोडा पाळील तर जगाचे जास्त कल्याण करील. तरी पण मला तो फार पसंत आहे. यावर एकाने विचारले, महाराज त्यांच्याजवळ कोणते गुण आहेत म्हणून ते आपल्याला इतके आवडतात? श्री महाराजांनी लगेच उत्तर दिले, अत्यंत नीतिमान, अत्यंत निर्भय, अत्यंत निस्वार्थी आणि भगवंतावर अत्यंत निष्ठा या गुणांमुळे मला ते फार प्रिय आहेत. लोकमान्य श्री महाराजांना एकदा म्हणाले, आपण राजकारणात का पडत नाही? आपल्यासारख्यांच्या हातून फार मोठे काम होईल. तेव्हा श्री महाराजांनी त्यांना उत्तर दिले, प्रारब्धाचा सिद्धांत जरी क्षणभर बाजूला ठेवला तरी हे अध्यात्म राजकारणापेक्षा अधिक नाही, तरी निदान तितक्याच योग्यतेचे आहे हे तुम्हीच कबूल करता. माझे जीवन मी अध्यात्माला वाहिलेले आहे, म्हणून तुम्ही तुमचे काम करा, मी माझे काम करतो. प्रोफेसर जिन्सीवाले हे त्या काळचे एक मोठे विद्वान असून लोकमान्यांचे परम स्नेही होते. दोघांचाही वेदवाङ्मयाचा अभ्यास गहन असून दोघांचेही वेदांविषयी योग्य प्रेम होते. परंतु एका बाबतीत त्या दोघांचा मतभेद होता. जिनसीवाले म्हणत की वेद हे पौरुषेय आहेत आणि टिळक म्हणत की वेद हे अपौरुषेय आहेत. या वादाचा निकाल लागेना म्हणून दोघेही एकदा श्री महाराजांच्याकडे आले. असे ठरले की श्री महाराजांनी दोन्ही बाजू ऐकून घ्याव्यात व आपला निर्णय द्यावा. ज्या दिवशी हा वाद व्हायचा त्या दिवशी सभागृह शास्त्री पंडितांनी गच्च भरून गेले. श्री महाराज अध्यक्षस्थानी येऊन बसल्यावर पहिल्याने जिनसीवाल्यांनी आपली बाजू मांडली. त्यांचा युक्तिवाद असा: वेद हे वाङ्मय आहे, वाङ्मय हे भाषेपासून बनते, भाषा ही शब्दापासून तयार होते, शब्द हा मानवी कृती आहे. म्हणून वेद हे कितीही जुने, पवित्र व ज्ञानसंपन्न असले तरी ते माणसाने उत्पन्न केलेले म्हणजेच पौरुषेय आहेत.
नंतर लोकमान्यांनी आपली बाजू मांडली. त्यांचा युक्तिवाद असा, वेद हे अत्यंत जुने आहेत, त्यावेळी भाषा इतकी प्रगत नव्हती, म्हणून ते भाषामय असले तरी ते मानवी कृती नव्हेत. शिवाय वेद हे ज्ञानमय आहेत. अजून ज्या प्रश्नांचा समाधानकारक निकाल लागत नाही अशाही प्रश्नांची छाननी वेद करतात. त्याखाली मानवाला इतके ज्ञान सुचणे शक्य नाही. आणखी वेद हे अफाट आहेत. माणसाची कृती आणि प्रसव शक्ती मर्यादित असते, म्हणून वेद हे मानवाची कृती नसली पाहिजे. दोघांचेही म्हणणे ऐकून घेतल्यावर श्री महाराज म्हणाले, सामान्य मनुष्य ज्यावेळी भाषा बोलतो त्यावेळी तो मनात अर्थ योजून शब्दरचना करीत असतो. मनातला अर्थ ज्या शब्दाने बरोबर व्यक्त होईल तोच शब्द आपण वापरतो. परंतु भगवंताची उपासना करणारे जे ऋषी असतात त्यांचे मन अशा एका अवस्थेमध्ये राहते की त्या ठिकाणी परमात्माच सर्व काही करतो ही भावना स्पष्टपणे प्रकट होते. भगवंताशी एकरूप होऊन जगण्याची ती अवस्था आहे. ऋषींचा मीपणा नष्ट झालेला असल्याने मी करतो, मी बोलतो, मी काव्य रचतो ही भावना त्यांना नसून परमात्मा बोलतो, परमात्मा मंत्र रचतो असा स्पष्ट व खरा अनुभव त्यांना येतो. या थोर अवस्थेमध्ये ऋषींच्या तोंडातून वेदमंत्र बाहेर पडलेले असल्यामुळे ते मानवाची कृती नाहीत. वेद हे अपौरुषेयच आहेत. एवढे सांगून श्री महाराज जिन्सीवाल्यांच्याकडे वळले व त्यांना बोलले, टिळकांचे बाकीचे सर्व मुद्दे तुम्हाला मान्य आहेत, मग वेद अपौरुषेय आहेत असे म्हटले तर त्यात काय बिघडले? असे म्हणण्यामध्ये सामान्य जनांचा बुद्धिभेद होण्याचा धोका टळेल आणि आपल्या धर्माची व परंपरेची श्रद्धा टिकायला थोडी तरी मदत होईल. यावर जिन्सीवाले म्हणाले, आपण काहीही म्हणा, वेद हे पौरुषेयच आहेत, मग लोकांना वाटेल ते होईना. पुढे आहे शास्त्रीबुवांचे समाधान, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.